अमोल कोल्हे अशा चुका खूप करतात. ते माझे चांगले मित्र आहे. शिवसेनेमध्ये आम्ही दोघं होतो, आमचे चांगले संबंध पण होते. जिल्हा परिषदच्या निवडणुकाला प्रचारात इथे शिवसेनेमध्ये आले होते. शिवसेना सोडून रात्रीतून काय त्यांना साक्षात्कार झाला, ते राष्ट्रवादीत गेले. आता काल परवा आल्यावर ते जे बोलले होते ते पेड, तो त्यांचा पण पेड कार्यक्रम आहे. शंभूराजे सांगतानाही ते लाखो रुपये घेतात तेव्हा शंभूराजे सांगतात. जे इतिहास सांगतात आणि पन्हाळगडावर असली नृत्य चित्रित करतात, ते छत्रपती शिवाजी महाराज सांगतात तर लोकांच्या लक्षात येत नाही काय करणार आहे. छत्रपती शिवाजी एक नाटकी माणूस आहे, सगळ्या नाटकी पेड आहे हे लोकं, यांना काय माहिती इथली, पण यांना काहीतरी द्यायचं, पेड कार्यक्रम करायचा आणि चर्चा करायची, भाषणं करायची. खासदारकी जरी मिळाली तरी प्रत्येक वेळी पाकिट घेऊन बोलणाऱ्या व्यक्तीला काय ते पण चर्चा करणार आहे. ते माझे मित्र आहे, तर शेवटी राजकारण ते राजकारण असं. राजकारणामध्ये मी त्यांना बघितलं आहे कसे पैसे घेऊन कसे भाषणं ते करता किंवा शंभूराजांच्या संदर्भामध्ये त्यांचं जीवनचरित्र मांडताना किती किती मोठं पॅकेज त्यांना द्यावं लागतं. जळगावात दिलेलं आहे आम्ही. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा, शंभूराजांचा इतिहास सांगता त्यांना पैसे घेणारे लोक पन्हाळगडासारख्या पवित्र ठिकाणी जाऊन अश्लील डान्स त्यांनी शूट केला, असे लोक राजकारण सांगतील का? किंवा हे लोक समाजाला दिशा देतील का? किंवा हे कोणाला निवडून आणतील का? हे जे त्यांचं ते निवडून आले, हे चूक झाली आहे. पण ठीक आहे, मतदारांची झालेली चूक आज ना उद्या सुधरेल.